माझं तर तसं लव्ह विथ अरेंजच आहे. एकच पाहिजे गुन्हेगार पाहिजे.
म्हणजे तुला अनेक गोष्टीचा छंद आहे.
तर मग माझे पप्पा आम्हाला सातवीतच सोडून गेले.
बऱ्याच लोकांनी ट्रोल केलं.
त्या क्षेत्रामुळे मला ओळख मिळाली.
तू मेकअप आर्टिस्ट पण आहे, मग त्यात का करिअर करत नाही?
म्हणजे मी पण एक थोडक्यात प्रेमात पडले.
व्हायरल होण्यासाठी काही करणं बरोबर नाही. हं.
म्हणून मी जॉब पण केले. आमच्यात भांडणं होत नाही असा एकही दिवस जात नाही.
नमस्कार, मी आकाश आणि व्यक्त व्हा या मराठी पॉडकास्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शकांनो, आज आपण अशा एका ॲटिट्यूड गर्ल, म्हणजे ॲटिट्यूड ह्या कंटेंटवर शेकडो रील्स करणाऱ्या एका Reelstar आप चर्चा करणार आहे. तर सलोनी, तुझं आमच्या पॉडकास्टमध्ये सहर्ष स्वागत आहे.
Thank you.
तर अ, तुझी एक बाजू तर सगळ्या प्रेक्षकांना माहीत आहे की तू ॲटिट्यूडवर रील्स बनवते. तर आम्हाला एक तुझ्याबद्दल वैयक्तिक माहिती जाणून घ्यायला आवडेल. म्हणजे अ, तुझं नाव तर सगळ्यांना माहीतच आहे, पण तू अ, कुठं राहतेस, तुझं म्हणजे इथपर्यंतचा प्रवास किंवा तुझं शालेय शिक्षण वगैरे काय झालं?
मी पी सी एम सीमध्ये मोशी या गावात राहते.
ओके.
अ, बालपण माझं सगळं तिथंच गेलं.
हां.
अ, तसं सांगायला गेलं तर अ, बालवाडी ते पहिली माझं आळंदी डुडुळगाव येथे गेलं.
हां.
त्याच्यानंतर मग अ, मोशीमध्ये अ, प्राथमिक शाळेत पहिली ते सातवी आणि तिथे मग आठवी ते दहावी माझं कुरुळीमध्ये शिक्षण झालं.
शिक्षण झालं. म्हणजे शालेय शिक्षण अ, वेगवेगळ्या ठिकाणी झालेलं आहे.
हो, वेगवेगळ्या ठिकाणी झाले भरपूर.
बरं, म्हणजे फॅमिलीत कोण कोण असतं तुझ्या?
मावशी, मामा म्हणजे ह्यांच्यामध्येच राहिलेली मी.
हं, हं.
तर सध्याच आत्ता माझ्या आजोबांची डेथ झाली ते.
हो का? हं.
अ, आत्ता फक्त आजी, अ, दोन बहिणी, मी आणि माझा एक भाऊ आणि माझी मम्मी असतात.
हं. हं. अ, पप्पांचं काय?
ॲक्चुअली मला पप्पा नाही आहेत. म्हणजे पप्पा नाही म्हणजे अ, माझे पप्पा खूप ड्रिंक करायचे ना, तर अ, मम्मी आणि पप्पाचं लहानपणापासून कधी जमलंच नाही.
हं. ओके. हं.
तर मग घरात जरा प्रॉब्लेम, भांडण वगैरे, तर मग माझे पप्पा आम्हाला सातवीतच सोडून गेले.
हं. बरं.
मी घरात मोठी आहे आणि माझ्याहून सगळे लहान लहान आहेत.
हं.
तर मा
बरं, म्हणजे अ, पप्पा ड्रिंक करून यायचे, असं काय ता वादविवाद व्हायचा, म्हणजे आ- बघितलेला आहे तो?
हो, भरपूर लहानपणापासून बघत आलेत. म्हणजे माझ्या पप्पांना असं म्हणतात की सगळे देवाचं होतं, ते अंधश्रद्धा, श्रद्धा मला माहीत नाही.
हं. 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 हां.
पण माझ्या मम्मीला कधी माझ्या पप्पांनी हेच नाही केलं, संसारच करू दिला नाही.
बरं. ओके. तू आता एक Reelstar आहेच, तू एक ॲटिट्यूड कंटेंट आणतेस, म्हणजे प्रत्येक गोष्टीत ॲटिट्यूड कसा असावा हे दाखवतेस.
हं.
म्हणजे रिअल लाईफमध्ये तू तशीच आहेस का फक्त ते दाखवण्यापुरतं आहे?
अ, रिअल लाईफमध्ये मी तशी नाही आहे.
हां.
<laughs> कारण की रिअल लाईफमध्ये मी एकदम साधी, सोपी, सरळ <laughs> आणि फक्त अ, रील्सवरच मी ॲटिट्यूड, कारण की त्या क्षेत्रात मला ओळख मिळाली आणि सगळ्यांना असं वाटतं की मी किती रागीट आहे, मी किती भांडणं करू शकते काय, पण मी ॲक्चुअली तशी नाही आहे.
ओके. हं, हं, हं. हो. हां, हां, हां. तशी नाही आहे.
मला बोलता सुद्धा येत नाही.
हां.
मला माझ्यासोबत कोणी भांडणं जरी केले ना, तरी मला लगेच डोळ्यातून पाणी येतं की बाबा मला हे बोलतात समोरून म्हणून.
ओके. म्हणजे बाकीच्या मुली जशा इमोशनल असतील तशीच तू पण आहे.
तू मी पण.
फक्त रील्सवर फक्त तू दाखवते की मी ॲटिट्यूड कंटेंट करतेस.
कारण की त्या क्षेत्रामुळे मला ओळख मिळाली. एकच व्हिडिओ माझा व्हायरल झाला होता. एकच पाहिजे गुन्हेगार पाहिजे म्हणून.
हां.
तर तेच व्हिडिओ अजून पण लोक
नाही, तो व्हिडिओ अजूनही चालतो आणि त्याच्यावर बऱ्याच लोकांनी ट्रोल केलं तुला.
हो, बऱ्याच लोकांनी मला ट्रोल केलता.
म्हणजे ट्रोलिंगमधनं पण अ, म्हणजे फॅन बेस वाढत गेला तुझा.
हां, ट्रोलिंगमधून पण बरेच पण ट्रोलिंग केलं लोकांनी, पण मी कधी त्यांच्याकडे लक्षच दिलं नाही. कारण की ट्रोलिंगकडे लक्ष दिलं तर मग करिअर म्हणजे संपून जाते तिथंच, काय अर्थच नाही त्याला.
दिलं नाही. हं. हं. बरोबर आहे की. पण अ, असा प्रश्न आहे की तू शालेय शिक्षण असेल किंवा घरगुती ह्या सगळ्या गोष्टी असतील, अ, ह्या सगळ्यातनं मग तू अ, हे कसं करत होती, म्हणजे Reelstar किंवा Instagramवर यायचं कसं सुचलं तुला?
हं, हं.
का जा ठरवलेलंच की Instaवर जायचंच आहे आपल्याला?
अ, नाही, मी Instaवर जायचं कधी ठरवलंच नव्हतं.
हं.
कारण की मी अ, सात अ, सातवी नंतर अ, कुरुळीच्या शाळेत होते.
हं.
भैरवनाथ माध्यमिक विद्यालय म्हणून.
हां.
तर मग तिथून मग अ, मी विचार म्हणजे माझी फ्रेंड्स होते, तर अ, ते रेसलिंगला होते.
हं.
तर मग अ, मी पण अ, रेसलिंगला जाण्याचा निर्णय केला.
हां. म्हणजे तू रेसलिंगमध्ये केलेलं आहे.
हो, रेसलिंग पण मी केलं.
पर्सनॅलिटीवरून वाटत नाही रेसलिंग.
<chuckles> कारण की तेव्हा वेगळी जरा तब्येत-बिब्येत तेव्हा होती लहानपणी.
हां, मग का सोडलं ते क्षेत्र, का सोडलं?
पण जरा परिस्थितीमुळं.
नाही, आम्ही तुझ्या आईशी चर्चा केली, तर आई अ, बोलली की अ, तिला आपल्या राज्यासाठी, म्हणजे तू जिल्हा लेव्हलपर्यंत तर खेळलेली आहेस.
हो, खेळलेली.
त्यात टॉप होतीस तू.
हां.
मग ते अ, क्षेत्र अ, आई तर म्हणली की आमचा फुल सपोर्ट होता. पण तिलाच ते नंतर नको वाटलं. म्हणजे अ, तू त्यांना कारण सांगितलं की अ, मुली अ, मुलींसाठी हे क्षेत्र नाही आहे, असं आहे. म्हणजे हे खरं कारण सांगितलेलं त्यावेळेस का दुसरं काय रिझन होतं त्यावेळेस?
नाही, लहान असताना कळत नाही, पण हळू-हळू आपण मोठं होतो.
हं.
सातवी नंतर मग मी रेसलिंगला जाण्याचा निर्णय म्हणजे फ्रेंड सर्कलमुळे घेतला होता.
हं.
पण मी गेले आणि मला आवडलं पण. ते क्षण मी खूप एन्जॉय केलेत.
हं.
म्हणजे ते क्षण माझ्या लाईफचे बेस्ट क्षण आहेत.
हां. बेस्ट शिक्षण आहे. मग का सोडलं ते अ, रेसलिंग का सोडलं?
कारण की परिस्थितीमुळे सोडलं, कारण की पैशाचा जरा प्रॉब्लेम होता.
हं. मग हे आईला गोष्ट माहीत होती का? म्हणजे आज पॉडकास्टमधनच समजणार आहे.
सा <chuckles> नाही, नाही. मम्मीला पण माहीत होतं.
हं.
कारण की माझी मम्मी अ, पप्पा नसल्यामुळे एकटी कष्ट करते आत्तापर्यंत.
ओके. हां.
तर कुरुळीला आम्ही भाड्याने राहत होतो ना.
हं.
तर अ, माझ्या मम्मीची सॅलरी होती नऊ हजार.
ओके.
त्यात अ, भाडं भरायचं तीन हजार, राहिले सहा हजार.
हं, हं.
त्यात मग अ, ग चार मुलं, त्यांचा खर्च का माझ्या रेसलिंगला एकटी देणार ती खर्च.
खर्च. बरोबर, रेसलिंगसाठी खुराक भरपूर लागतो.
कारण की माझा अ, एका महिन्याचा खर्च पंचवीस हजार रुपये व्हायचा रेसलिंगच्या वेळेस.
म्हणजे सगळा ते अ, पैलवानाचा सगळा खर्च, राहणे, खाणे.
हां. कारण की सकाळी अर्धा लिटर दूध, संध्याकाळी अर्धा लिटर केळी, फ्रूट, परत थंडाई वगैरे भरपूर, म्हणजे चिकन मटण पण दोन टाईम हां, पण मग आमची एवढी हे नव्हती, परिस्थिती नव्हती त्या त्या टायमिंगला.
हं, हं, हं. हं. लागणारच. हं. हं.
तर मा माझी मम्मी अ, संध्याकाळी हॉटेलमध्ये पण जायची कामाला.
हं.
आता पण जाते.
हं.
माझी मम्मी आता पण मी एवढं सगळं करते म्हणजे अ, त्यावेळेस आमची परिस्थिती नव्हती.
हं.
आत्ता मी आमची परिस्थिती जरा ब प पलटी केली ते.
बेटर झाली.
माझ्या मम्मीने मला भरपूर सपोर्ट केला, पहिल्यापासून केला.
हो का? हां.
आ, म्हणजे नाही का कधीच असं कमी नाही वाटू दिलं, की नाही का आपण गरीब आहेत म्हणून.
हां, हां, हां.
कधीच मला जाणीव होऊ दिली नाही.
ओके. म्हणजे आता तू अ, आम्हाला असं समजलं की तू अ, इंस्टाग्राम रील्स तर करतेस.
हं, हं.
प्लस तू अ, मध्यंतरी अ, जॉबला होती I T क्षेत्रात.
हो, हो.
म्हणजे जॉबला होती म्हणजे अ, का म्हणजे आवड होती म्हणून केलता का म्हणजे परिस्थिती होती म्हणून करायचा होता काय?
दहावी नंतर मग अ, आता आपलं तर एवढी घरची परिस्थिती नाहीये.
हं.
मग मी म्हटलं नाही का घरी बसण्यापेक्षा कुठेतरी जॉब केलेलं बेटर आहे.
जॉब केला. हं.
म्हणून मी जॉब पण केले.
हं.
तेव्हा माझे फॉलोवर अ, पन्नास के होते.
बरं. म्हणजे त्यावेळेस इन्स्टा चालू होते.
तिथे पण मला हां, होतं, होतं.
हं.
म्हणजे अ, माझं कसं झालं दहावी संपली, अकरावीला गेले.
हं.
त्याच्यानंतर मग अ, व्हिडिओज अ, टाट चालू केले.
चालू केलं.
तेव्हा मी Snapchatला व्हिडिओ काढलेले.
ओके.
ते Snapchatचे व्हिडिओ माझे व्हायरल झालेले आहेत.
ते व्हायरल झालेले आहेत.
हां, का तर ते फिल्टर चांगला होता.
त्याच्या म्हणजे अ, ते नंतर व्हायरल होत गेलेले आहेत.
हां.
म्हणजे अ, म्हणजे तुला अनेक गोष्टीचा छंद आहे असं समज. अगोदर तू अ, वेब सीरीजमध्ये पण काहीतरी काम केलेलं आहे.
हां, वेब सीरीजमध्ये पण काम केले मी.
हं.
पण वेब सीरीजमध्ये जास्त काम नाही केलं.
म्हणजे थोडं केलेलं आहे.
थोडंच केलं.
ते आता पुढं करायला आवडेल का?
हो, मला म्हणजे चांगल्या पडद्यावरची म्हणजे प चांगल्या पडद्यावरचं काम आलं तर मला नक्कीच आवडेल.
आवडेल.
तसे तर ऑलरेडी मला दोन प्रोजेक्ट आलेले आहेत.
बरं, हां. म्हणजे आहेत का आता सध्या अपकमिंगमध्ये?
अ, पण हो, अ, आले होते. पण अ, माझ्या आता आजोबांची डेथ झाली ना, आत्ता एक महिनाच झाला झाले.
हं. आजोबा डेथ झाली. हां. हं.
तर मग मी ते अ, प्रोजेक्ट कॅन्सल केले आणि एक पोस्टपोन केलं पुढं.
कॅन्सलच केलंय. पोस्टपोन का केला आता? काय विषय?
अ, कारण की माझी एंगेजमेंट आहे म्हणून पोस्टपोन करण्यात आलं पुढं.
बरं. अ, प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते. काही जण अरेंज मॅरेज करतात, काही जण लव्ह विथ अरेंज करतात किंवा अरेंज विथ लव्ह करतात.
हं, हं.
तसं तुझी अ, तुझी काय अ, स्टोरी आहे?
माझं तर तसं लव्ह विथ अरेंजच आहे.
ओके. म्हणजे लव्ह स्टोरी होती अगोदर.
कारण अ, अ, माझं आता अ, दोन तीन वर्षाचं रिलेशन आहे.
किती वर्षाचं रिलेशन होतं काय? दोन तीन वर्षाचं. म्हणजे अ, सुरुवात कशी झाली? म्हणजे ऐकायला आम्हाला आवडेल सगळ्यांनाच.
अ, आम्ही ना म्हणजे मार्केटिंग एजन्सी होती त्याची. तर मग मी त्याच्या हाताखाली वर्क करायचे.
ओके. म्हणजे ते तुझे सर होते.
हो. <chuckles> तर मग अ, सर म्हणजे असं काही नाही, आम्ही जास्त फ्रेंडशिपमध्ये होतो.
हां. हं. फ्रेंडशिपमध्ये होते.
तर मग अ, मी एक दिवस ऑर्डरला गेले होते त्याच्या घराकडे आणि माझ्या फॅमिलीमध्ये असं तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, की जास्त कोण नाही, मी एकटीच मोठी आहे.
हां. हां. एकटीच मोठी आहेस.
भाऊ पण बारीक आहे माझा.
हां.
म्हणजे गाडी वगैरे तर कोणाला येतच नाही.
कोणाला येत नाही.
आणि त्या दिवशी ऑर्डरला मला म्हणजे उशीर झाला होता भरपूर.
उशीर झाला. हां.
कारण की अ, मला दोन तीन क्लायंट होते त्या दिवशी.
हं.
मला रात्री नऊ दहा वाजले होते.
ओके.
तर मग उशीर झाला होता, तर मग अ, त्यांच्या इकडेच गेले होते मी.
हं.
तर मग मी म्हटलं, की त्याला एकदा कॉल करून विचारावा, की येतो का काय सोडवायला म्हणून.
Okay, okay.
अ, नाही आणि भेटणं पण होईल म्हटलं.
हं.
तर मग मी कॉल केला तर अ, म्हणजे त्या दिवशी आमची फर्स्ट मीट झाली होती.
ओके. म्हणजे त्याला असं वाटलं असेल, अरे पुढून कॉल आलाय म्हणजे काय तर अ, अ, प्रपोज वगैरे करते का असं काही वाटलं असेल ना त्याला?
नाही, आम्ही कारण की फ्रेंडशिपमध्ये होतो.
फ्रेंडशिपमध्ये म्हणजे इनिशियल स्टेजला होता.
हां, का हां, आमचं असं काही नव्हतं, की नाही का फ्लर्ट हां, तसं लव्हशिपवालं बॉन्डिंग नव्हतं, जास्त नव्हतं.
हं. हां. बॉन्डिंग काही नव्हतं.
होतं थोडं-थोडं, पण जास्त नव्हतं.
ॲज अ फ्रेंड्स, कलीग्स. हां. हं.
अ, कारण की मी पण माझ्या शब्दावर ठाम होते, की मला लव्ह म्हणजे हे नाही करायचं.
करायचं नाही.
कारण की आपल्याला काय करायचंय ते लग्नच करायचंय.
म्हणजे फॅमिली असलं. लग्नच करायचं.
तर म्हणून मग नाही. त्याच्यानंतर मग आमची फर्स्ट मीट झाल्यानंतर मग अ, नंतर मग जास्त बॉन्डिंग वाढलं कारण की भेट झाल्यानंतर.
हं. बॉन्डिंग वाढलं. हं.
मग एक दिवस अ, त्याचा बर्थडे होता.
ओके.
अ, तर मग तो मला म्हणला, की त्यांनी विला बुक केला होता काहीतरी बॉयजने आणि अ, म्हणजे फ्रेंड्स होते सगळे बॉयज गर्ल्स मिळून.
हं. हं. हं, कलीग्सने. हां. हं.
तर मग त्यांनी विला बुक केला होता.
हं.
तर मग मला बोलले, की अ, माझ्या आ- आ- येतेस का आमच्यासोबत? तर मी म्हटलं, मी नाही, माझ्या घरचे नाही सोडत आणि मी कधी कुठं बाहेर गेलेली नाहीये.
हं. हं. बाहेर गेलेले.
जास्त नाही गेलेली, जाते पण ओपनिंग वगैरे असंच फक्त.
हं. असं हां, फक्त.
तर मग अ, ते बोलले, "येतेस का?" तर मी म्हटलं, "नाही." मी दोन एक आठवडाभर नाही नाहीच बोलले नाही का.
हं. हं.
आणि त्याच्यानंतर मग अ, तो मला म्हणला, की माझा बर्थडे आणि तू मला नाराज करणार का असं तसं.
हं.
मग मग मी काय म्हटलं नाही का, एक दिवसाने काय होणार आहे? जाऊ आपण, केक कापू आणि लगेच येऊ.
बरोबर. आणि रिटर्न येऊ.
तर मग अ, गेलो आम्ही म्हणजे सात तारखेला अं, विलाला गेलो, केक वगैरे कापला.
हं.
त्याच्यानंतर मग मला सगळेजण समजून सांगायला लागले, की अ, मुलगा चांगला आहे, बघ विचार कर, हे कर, ते कर.
हं. हं, हं, हं.
<chuckles> मग मी पण विचार केला, की म्हटलं सगळ्या गोष्टी चांगल्या आहे.
हं.
कारण की आजकाल लव्हशिपमध्ये येण्याच्या आधी अ, फ्रेंडशिप असणं जास्त महत्त्वाचं आहे.
हं. बरोबर आहे.
कारण की पुढे प्रॉब्लेम होत नाही लाईफला.
एकमेकांबद्दल जाणून घेणं गरजेचं आहे.
हां, तर मग मला सगळं माहीत होतं, स्वभाव वगैरे चांगला सगळं.
हं. हं.
मग मी म्हटलं, की ठीक आहे चला.
हं.
मग त्याने मला त्या दिवशी प्रपोज केलाच होता.
हं.
तर मग मी त्याला हो बोलून टाकलं.
हां, तू हो बोलली, पण अ, घरच्यांना कसं कन्व्हिन्स केलं? तू घरी सांगितलंच नव्हतं. म्हणजे पाच सहा महिने काय तर तू सांगितलंच नव्हतं आणि अचानक एक मुल मुलगी बघायचा कार्यक्रम घेतलेला आणि झाल्यानंतर मग तू संध्याकाळी सांगितलं.
हां. नाही. हं, हं.
तुला ज्यावेळेस विचारलं की हा मुलगा आवडला का? तर तू सांगितलं की नाही मला आवडला नाही आणि मग तू सांगितलं की मग त्यावेळेसची काय रिएक्शन होती घरच्यांची?
म्हणजे घरच्यांचं कसं अ, माझ्या घरचे असे जास्त स्ट्रि- म्हणजे कसे नारळासारखे आहेत, वरून कडक आतून मऊ.
मग हां.
म्हणजे त्यांना जास्त समजायला मला जास्त वेळ नाही लागला.
लागला. हां.
बट तरी पण थोडंसं आता मुलगी म्हटल्यावर आणि मी कसं बाहेर जास्त फिरते वगैरे, तर मग पहिल्यापासून जरा आजी-आजोबा टोमणे वगैरे मारायचे ना रील्स क्षेत्रात येण्याच्या आधी पण.
हं. हां. होय, होय. हां.
तर मग अ, आणि मी आम- अख्ख्या घरात मीच जरा वेगळी आहे.
ओके.
आमच्या असे बाकीचे हे नाहीत. काही जरी आता करायचं असेल ना तरी मला विचारतात नाही का, छकुली हे बरोबर आहे का?
ओके. हां.
मला घरी छकुली म्हणतात लाडाने.
हं. ओके. हां.
छकुली हे बरोबर आहे का? छकुली ते बरोबर आहे का?
हं.
पण आत्ता वाटते त्यांना आणि पहिलं नव्हतं वाटत, की छकुली असं काहीतरी करेन, पुढं जाईन.
हं. हं, हं. म्हणजे अ, तुझ्या या सक्सेस लाईफमुळं तुझं अ, लव्ह सक्सेस झाला असं म्हणावं लागेल.
हां, हां, म्हणजे ह्या गोष्टीमुळेच मला घरच्यांचं जास्त काही हे नाही, पण थोडंसं झालं होतं.
हां.
मग मला एकदा पाहुणे बघायला आले होते आणि पाहुणे बघायला आले होते आणि मी काही तेव्हा एवढं सांगितलं नव्हतं.
हं.
कारण की आम्ही फ्रेंडशिपमध्येच चाललो होतो.
हं.
कॉलवर वगैरे बोलणं व्हायचं, थोडंसं भेटणं व्हायचं.
हं.
अ, आम्ही काही घरी सांगितलं नव्हतं. त्याच्यानंतर मग अ, मी माझ्या मावशीला सांगितलं, की अ, म्हटलं बोलण्या-बोलण्यात सहज माझ्या मनात, कारण की मला इकडून फोर्स करायचे, की घरी सांगितलंय का तू?
हं. हं. बरोबर.
आता लवकरच तुमचं लग्न लावून द्यायचंय असं तसं. पण मी घरी सांगितलंच नव्हतं.
ओके.
मी विचार करायचे, की कसं सांगू, काय करू, कुठून सुरुवात करू आणि त्यात आमची कास्ट वेगळी.
कसं सांगू? हं, हं, हं. हं.
मग मावशीला सांगितलं आणि आमच्या घरात सगळे जास्त तर अ, मावशी, मम्मी, कारण की मम्मी एज्युकेशननी हे ना जरा.
हं.
तर मग मम्मीनी मम्मीला मावशीने मम्मीला समजून सांगितलं, की छकुली अशी-अशी म्हणत होती.
हं. हं.
मग मला विचारलं. मग मी मम्मीला म्हटलं, "मम्मी अ, हा मावशी म्हणते ते बरोबर म्हणते ते," म्हटलं.
हं. हं.
अ, आहे म्हटलं त्यांची कास्ट वेगळी, पण मुलगा चांगला आहे. मी पटवून दिलं म्हणजे त्यांना, की कसा बेटर आहे म्हणून.
पटवून दिलं. हां. ओके.
मग त्याच्यानंतर एकदा भेटवलं.
हं.
अ, मग त्यात मग पटलं सगळा स्वभाव वगैरे.
ओके.
उलट आता माझ्या म्हणजे माझ्यापेक्षा जास्त फेव्हरेट अ, माझा होणारा नवरा झालाय घरचा.
तेच आहेत. Okay, okay.
<chuckles>
तू मेकअप आर्टिस्ट पण आहे. मग त्यात का करिअर करत नाही तू?
हो. त्यात पण असं आपण म्हणतो मेकअप आर्टिस्ट, मेकअप आर्टिस्ट, पण मेकअप आर्टिस्टला सुद्धा खूप पैसा लागतो. कारण की धंदा दिसतो तेव्हा धंदा विकतो.
नाही, बरोबर आहे. हं. बरोबर आहे.
कारण की आपण इन्व्हेस्टमेंट करणार तेव्हा ते लोकांना दिसणार.
हं. बरोबर.
आम्हाला एक मॉडेल जरी आणायची म्हटली ना, तर तिथं आमचा चार ते पाच हजार रुपये खर्च लागतो.
बरोबर आहे.
तर मग मी म्हटलं की करता येईन, करता येईन म्हणून ते पुढे उद्यावरच निघून गेले. पण मी करणार आहे त्यात पण.
निघून गेले. बरं, म्हणजे अ, Instagramवर तर करणारच आहेच आणि प्लस अ, मेकअप आर्टिस्ट म्हणून करणारच आहेत.
हो, हो. Side business makeup artist.
या सगळ्या गोष्टीत तुझ्या नवऱ्याचा काय म्हणजे अ, तुला सपोर्ट आहे का? त्याचं काय त्याचं काय मत आहे? तो ऑलरेडी मेकअप आर्टिस्टच आहे तो. त्याची फर्म आहे त्यामुळे बाकीच्या क्षेत्राबद्दल काय मत आहे त्याचं, की Instagramबद्दल?
हं, हं. अ, नाही मला असं काय नाही, मला कारण की अ, अ, सगळ्याच गोष्टीकडून सपोर्ट आहे. म्हणजे त्यांच्याकडून मला सगळ्याच गोष्टींचा सपोर्ट आहे.
ओके. हं.
अ, कारण की सोशल मीडियावर ते पण ॲक्टिव्ह आहेत.
हं.
मग सोशल मीडियाचं सगळं त्यांना माहिती आहे.
ओके.
म्हणून असं काही नाही, सपोर्ट आहे मला त्या गोष्टींचा.
असे कधी भांडणं होतात का तुमच्यात काय असं?
आमच्यात भांडणं होत नाही असा एकही दिवस जात नाही.
हां, म्हणजे तू भांडते का ते भांडते?
<chuckles> का नाही, मी नाही भांडणं करत.
हं.
माझ्या होणाऱ्या नवऱ्याला खूप राग येतो. मग ते भांडणं होतात आमच्यात.
हं. ओके.
छोट्या-छोट्या गोष्टीवरून भांडणं होतात. पण मी समजून घेते.
ओके. हां, ठीक आहे. म्हणजे बऱ्याचशा गोष्टीचा तू खुलासा केला, म्हणजे तुला वेगवेगळ्या क्षेत्रात आवड आहे. म्हणजे रेसलिंग असेल, मेकअप आर्टिस्ट असतील किंवा अ, इंस्टाग्राम असेल किंवा भविष्यात आता तुझे जे काही प्रोजेक्ट होते, तर ते काही कारणास्तव ते कॅन्सल झाले तुझे.
हं, हं. हो.
आता आईने तुझ्यासाठी खूप कष्ट केलेले आहे.
भरपूर केले.
आईसाठी काय करणार?
मला असं वाटतंय की मी करून दाखवलंय.
हं.
कारण की माझी मम्मी अ, मी सातवीत किंवा मी लहान असताना हॉटेलमध्ये काम करायचे.
हं.
अजूनही करते, पण मी तिला आता स्वतः म्हणते, "मी तुला पाच हजार रुपये देते, तू घरी बस."
हां, मग बसते का आई तशी काय?
नाही बसत.
पण अ, असं होणार नाही का, की बाबा तू लग्न केलं आणि तू अ, स्टार झाली आणि त्याचा अर्निंग जर तू आईला देत असेल, तर तुझ्या नवऱ्याचा काय विषय त्यात?
असं काही नाही, कारण की आता पण आम्ही मार्केटिंग एजन्सीचं काम करतो ना, तर अ, अर्धा खर्च माझ्या घरी जातो, अर्धा खरी त्या म्हणजे त्यांच्या घरी जातो.
हं. हां.
असं काही नाही, कारण की माझ्या अ, म्हणजे परिस्थिती, कारण की हे सगळं बोलूनच मी हे केले, कन्फर्म केले लग्नासाठी.
त्यांच्याकडे जात. ओके. म्हणजे अ, ते हा तर झालाच तुझा सगळा भाग.
कारण की हो.
पण अ, आता तू अ, Instagramमध्ये ॲटिट्यूडवाले रील्स करते. नंतर तू डायरेक्ट स्विच केलं की सॅड आणि लव्ह अँगल आलं. म्हणजे तू प्रेमात पडल्यामुळं चेंज केले का काय बाहेरचे लोक काय बोलायचे तुला की?
म्हणजे मी पण एक थोडक्यात प्रेमात पडले म्हणून पण झालं.
हं. हं.
आणि नंतर मग आमच्यात पण असं भांडणं वगैरे, ब्रेकअप वगैरे, पॅचअप वगैरे ह्या गोष्टीमुळे नंतर सॅड.
हं. या गोष्टी झाल्या.
आणि कसं आहे, माझे असे व्हिडिओ असतात की अ, जे रिअलमध्ये असेल ना त्याच्यावर व्हिडिओ असतात माझे.
हां. हं. आता किती फॉलोअर्स आहेत तुझे सध्या?
अ, माझे आत्ता दोन लाख दोन हजार आहेत.
मध्यंतरी जे ट्रोलिंग होत होतं त्यावेळेस काही कमी झाले ते वाढले काय?
अ, नाही, माझे फॉलोअर अ, कधी कमी नाही झाले, पण एकदा ना दीडशे के वर माझी आयडी थांबली होती.
हं.
त्याच्यानंतर मग परत अ, सबमिट वगैरे करून Instagramचे प्रॉब्लेम हे.
ओके. ह्या क्षेत्रात येण्यासाठी म्हणजे वेगवेगळ्या मुली आहेत, अ, मुलं आहेत, वेगवेगळी लोकं ह्या क्षेत्रात येण्यासाठी झटतायत.
हं, हं.
मग आता तू मुलगी आहे म्हणून तुला विचारतो की येणाऱ्या मुलींसाठी तू एक काय संदेश काय देशील की आता काय ठिकाणी काय करतात की व्हायरल होण्यासाठी अंग प्रदर्शन असू द्या किंवा अ, एक वेगवेगळे जे अश्लील कंटेंट करतात आणि त्यामुळे व्हायरल होतं किंवा काय काय वेळेस व्हायरलही होत नाही.
हं, हं.
व्हायरल होण्यासाठी काही करणं बरोबर नाही.
हो, ते तर बरोबर आहे.
मग तू काय सांगशील येणाऱ्या नवीन अ, येणाऱ्या क्षेत्रात?
नाही, तुम म्हणजे अ, मुलींना तर मी एवढंच सांगेन, त्यांना व्हिडिओ काढायचे तर मग म्हणजे अंगप्रदर्शन करून नाही, चुकीचं असे व्हिडिओ वगैरे काढून त्यात काय अर्थ नाही.
काय होत नाही. हां.
आणि ते कसं आहे, त्यांनाच प्रॉब्लेम होणार, कारण ट्रोलिंग वगैरे त्यांना म- अ, समाजात जास्त इज्जत नाही मिळणार.
हं.
ह्यात काय नाही अर्थ. तुम्हाला करायचं आहेच तर तुम्ही अ, चांगले व्हिडिओ काढा. असं काय नाही, सोशल मीडियावर पण भरपूर अ, पैसा आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी.
बरोबर. हं.
कारण की मी माझी परिस्थिती बदलू शकते, मुलीसुद्धा बदलू शकतात.
बरं, म्हणजे अ, ह्या क्षेत्रातल्या येणाऱ्या मुलींसाठी अ, क्षेत्र चांगलं आहे.
हां, क्षेत्र चांगलं आहे, फक्त तुम्ही म्हणजे कसं करता त्याच्यावर आहे.
म्हणजे हं. तर मग आपली सगळ्या विषयावर चर्चा झालेलीच आहे. म्हणजे अ, तू आता Reelstar आहेस, पण तू रेसलिंग होती किंवा तू मेकअप आर्टिस्ट आहे, ती बऱ्याच लोकांना माहीत नव्हतं.
हं, हं. हो.
त्या सगळ्या गोष्टी माहीत झाल्यात किंवा ह्या क्षेत्रात येणाऱ्या अ, मुलं असतील किंवा मुली असतील ह्यांनाही तू सांगितलेलं आहेस. तर आमच्या ह्या चॅनलला तू वेळ दिला, म्हणजे सध्या तुझी लगीनघाई चालू आहे, त्यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा आणि आम्हाला वेळ दिल्याबद्दल खूप खूप आभार.
हं.